गुंतलेले मनवेडे तुझ्यासवे भाग छत्तीस. वेदीची डायरी वाचायला घेतली. दोन तीन पाने तीच होती जी मी आधी वाचायला घेतली होती, पण नंतर तिने मला कधी वाचूच दिली नाही. मी माझा चष्मा सरळ करत अधीरतेने पुढचं पान पलटलं तर त्यावर तारीख हॉस्पिटलमध्ये असतानाची होती. तू असा माझ्या कायम जवळ असावा, तुझा माझा हात कधी न सुटावा. कल्पनेतही आपलं म्हातारपण बघते, तुझ्या माझ्या सोबतीला एक काठी असते. हसून हसून तेव्हा डोळ्यात पाणी येईल का? तुझ्या सोबतीने माझं जगणं होईल का? पुन्हा चारोळीची तिने सहा ओळी केलीच होती. मी अगदी माझ्याही नकळत मान हलवत हसलो होतो. तेच हेच तिने मला हॉस्पिटलमध्ये वाचून बघायला सांगितलं होतं, पण ते शक्यच झालं नाही. कधीकधी जे काही घडतं ते आपल्या हातात नसतं. ह्या सहा ओळी तिने कित्येक वर्षापूर्वीच मला वाचायला दिल्या होत्या, पण आज ती जाऊन वर्ष झालं तेव्हा मला वाचता आल्या होत्या. डोळ्यात टचकन पाणी आलं, कारण मी क्षणात भावूक झालो होतो. म्हातारपण एकत्र घालवायची तिचीही तर इच्छा होती. तेही अगदी काठी टेकवून राहून गेलं अधुरं. अजून काय काय माझी वेदी अधुरं ठेवून गेली होती. तिला काय काय करायचं होतं काय माहीत. तेव्हा किती मला धीर द्यायची. तिच्या स्पर्शाची जाणीव अजूनही मला ताजीच वाटते. अजून खाली काही लिहिलं होतं. मला काही तुमच्यासारखं येत नाही, पण मी प्रयत्न करते. मला जरा वेगळं आपलं जगायचं, राहून गेलेलं जीवन जगायचं आहे. आता मुलं मोठी झाली, हे करायचं राहिलं, असं ते करायचं राहिलं, असं नको व्हायला. किती दिवस माझे असतील मला पण नाही माहीत, पण जे जगू ते आता आनंदाने जगू. आता ना मी ठरवलंय, रडतच नाही बसायचं. जे काही देवाने मला आयुष्य दिलंय मस्त आनंदात आणि हसत घालवायचं. पान संपलं होतं. मी पुढचं पान पलटलं, ते कोरं होतं. घोर निराशा झाली माझी. म्हणजे पुढे काही तिने लिहिलंच नाही की का? मी विचार करत होतो. अजून एक पान पलटलं. अजून पुढे अजून पुढे करत पुढची पाच पानं पलटली, पण निराशाच पदरी पडली. मला काहीच दिसलं नाही, कोरीच होती. तरी अजून पुढे काय वाचायला मिळेल का या आशेने मी पुढचं पान पलटलं आणि माझे डोळेच दिपावले. आमचं एक हातात हात घालत समुद्र किरी किनारी फिरतानाचा पेन्सिलने स्केच काढलं होतं.
त्याखाली लिहिलं होतं, हे माझं स्वप्न होतं, हातात हात घालून समुद्रकिनारी आपल्या सख्यासोबत मनसोक्त कसलंही बंधन न ठेवता स्वच्छंदपणे फिरायचं. ते मी जगले. म्हणून हा स्केच मी माझ्या हाताने काढलाय. माझे आणि त्याचे अनमोल क्षण. खरंच वेदीला चित्रकलेची आवड होती, पण मला ती कधीच बोलली नाही किंवा कधी चित्र रेखाटतानाही दिसली नाही. की आपणच डोळ्यावर पट्टी बांधली होती मला तिच्याविषयी सर्व माहीत असल्याची. किती आपण भ्रमात जगतो ना. मी पुन्हा मान हलवली, कारण तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत हे मला माहीत नव्हतं किला की तिला चित्र काढता येतं. म्हणजे अपुरंच जाणलं होतं मी तिला. वेदी, मी तुला जाणलंच नाही बघ. मी पुटपुटलो. डोळेच पाणावले. पान टर्न केलं. पुढे लिहिलं होतं, माझ्या प्रिय सखा वेदांसाठी. हार्ट काढलं होतं त्यापुढे. माझ्यासाठी तू नेहमी जगतोस ना, याचा मला खूप आनंद होतो. मी तुझ्यासाठी स्पेशल आहे ही भावना माझ्या मनाला आनंद देऊन जाते. प्रत्येक क्षणी तू मोकळेपणी वागलास, मला काही तसं जमलंच नाही. राग मात्र मी वेळोवेळी दाखवला हो, त्याचा तुला प्रत्यय पावलोपावली आलाच आहे. आज अगदी मनापासून सांगते बघ, तू माझ्या आयुष्यात आलास ना, ही देवाने माझ्यासाठी पाठवलेली खूप मोठी आणि स्पेशल गिफ्ट आहे. खरं सांगू, तेव्हा मी अडून बसायची ना, तेव्हा खात्री होती मला की तू मला नक्की मनवशील, म्हणूनच तर फुगून राहायची मी. तुझं मला मनवणं आवडायचं, ते असं मनाला गुदगुल्या करून जायचं. असाच हवा मला साथीदार, असं आतल्या आत उड्या मारायचं. लग्न झालं आणि लग्नानंतर महिनाभराचा वेळ मी मागून घेतला आणि तो तू मला दिलास. वेडीच होती ना मी. लहानपणापासूनचं आपलं प्रेम, तरीही लग्न झाल्यावर मी महिनाभर वेळ मागितला. असं मागतं का कोणी? पण मी मूर्खासारखा मागितला. मी हसलो गालात. मलाच माहीत होतं तो काळ कसा काढला असेल, कारण मनात ठरवलेले उंच मनोरे क्षणात चक्काचूर झाले होते. काय काय ठरवलं होतं, पण वेदीने वेळ मागितला आणि मी एकदम धक्क्यातच होतो, कारण लहानपणापासूनचं प्रेम होतं आमचं. वेदीने असं वेळ मागून घेणं अपेक्षितच नव्हतं. त्यामुळे मना मलाही वाचायची उत्सुकता होती. मी पान टर्न केलं.
एकदम खरं सांगू, त्या क्षणी मनाला आतुरता जरी असली ना तरीही भीती वाटायची. भीती वाटून मी तो क्षण खराब नको करायला म्हणून मी महिनाभराचा वेळ मागून घेतला. तुझी आतुरता अधीरता न दिसायला मी आंधळी नव थोडी नव्हते, पण मन घाबरायचं त्या क्षणाला. पहिल्यांदा जेव्हा आपण एक झालो ना तेव्हा खरा मला आनंद कळला त्यातला. मग ते सुख हवं हवंसं वाटू लागलं. आता मलाही वाचायची आतुरता लागली होती. मी पुढे वाचायला घेतलं तेवढ्यात तिथे मोहित आला. नाईलाजाने मला तिची डायरी बाजूला ठेवावी लागली. खरं तर ती कधी एकदा वाचून पूर्ण करतो असंच झालं होतं मला. मागचा काळ असा डोळ्यासमोरून जात होता. वेदी मला नटलेली डोळ्यासमोर येत होती की मोहित आला. लहान बाळ ते, त्याला काय बोलणार. त्याला उचलून घेतलं. मी डायरी पुन्हा कपाटात ठेवली, कारण आमच्या स्पेशल क्षणांची ती आठवण अशी सर्वांनी वाचावी आणि मग टिंगल करावी असं मला वाटत नव्हतं. मोहितशी थोडा वेळ खेळलो, त्याला बाहेर फिरवून आणलं, त्याला खाऊ दिलं, पण ह्या सगळ्यात माझं हवं तसं लक्ष लागत नव्हतं. मला वेद फक्त डायरी वाचायचे लागले होते. त्या क्षणी तिच्या मनी काय भावना होत्या हेच जाणून घ्यायचं होतं. मोहितला घेऊन चालता चालता कधी पाय घसरला मलाच कळलं नाही. जेव्हा जमिनीवर ज जोरात आपटलो तेव्हाच वास्तवात आलो. नशीब मोहितला काही लागलं नाही. त्याला अगोदर बघितलं तर तो हसत होता. लबाड बोका, आजो पडी हे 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 करून टाळ्या वाजवत होता. मी त्याला खाली उभं केलं, मग स्वतः हळूच उठून कुठे लागलं का बघितलं. थोडं ढोपराला लागलं होतं. नेमकं काय झालं, कसा पडलो हे जमीन लागेपर्यंत काहीच कळलं नव्हतं. सावकाश हाताने थोडं चोळून पुन्हा मोहितला उचलून घरी आलो. आल्या आल्या मोहित घरात पळाला आपल्या आईकडे. साधनाच्या हाताला धरून घेऊन चालत आला. मला वाटलं त्याने बघितलं नसेल आणि हसत होता म्हणजे एवढं काही कळलं नसेल त्याला. आई बू बू आजो करत माझं ढोपर दाखवू लागला. तेव्हा मला कमाल वाटली त्या पोर मुलाची. काय झालं बाबा? साधनाने काळजीने मला विचारलं. काही नाही, थोडा येता येता पाय घसरला ने ढोपराला लागला.
मी तिला म्हणालो, बाबा बघून चालत जावा, काळजी घ्या. तिने लगेच जखम साफ करून मलमपट्टी माझ्या ढोपराला केली. एरवी संध्या असते आजूबाजूला लुडबुड करत, पण साधनानेही प्रेमाने मलमपट्टी केली तेव्हा मात्र मी धन्य झालो. दोन्ही सुना माझ्या अगदी सालस. नाक मुरडलं नाही की उगाच भांडणं नाही. वेदीत आणि तिचा वाद होताना कधी मी ऐकलं नाही. एक वेळ वेद संध्याचा आवाज येईल, पण ही जोडी एकदम मेड फॉर इच अदर अशीच होती. मला साधनाने हाताला धरून आराम करायला सांगितलं. आता मी उठून काही डायरी वाचू शकणार नव्हतो, त्यामुळे मनात एक प्रकारची हुरहुर लागली होती. पुढे काय असेल तुम्हालाही जाणून घ्यायचंय? मग हा भाग कसा वाटला मला सांगा. कथेत काय आवडलं काय नाही नक्की सांगा कमेंट करून. मी वाट पाहते. धन्यवाद.